निश्चित आम्ही रस्त्यावरती भिजतोय. आपण सगळेजण आपल्या मागणीसाठी आलेला आहात. मला वाटते सगळ्यांनी रस्त्यावरती येऊन उतरलं, भिजलं तरी चालेल. पाऊस काही आपल्याला नवीन नाही. या आतमध्ये या, रस्त्यावर या सगळ्यांनी. आणि या ठिकाणी आपल्या सगळ्या माता भगिनी इथे पावसात उभ्या आहेत, त्यांना माहित नाही त्या रोज कसं जीवन जगतात. आणि आज आम्हाला हे असं गुदमरलेलं जीवन नकोय, आम्हाला मोकळा श्वास हवाय. म्हणून आज आम्ही पावसात भिजायला नाही, आम्हाला कुठेही टाका तिथं आम्ही राहायला तयार आहे. आणि जेलमध्ये सुद्धा आम्ही जायला मागे पुढे बघणार नाही. त्यामुळं आमची फॉरेस्ट विभागाला आणि प्रशासनाला विनंती आहे, या गोष्टीची लवकर दखल घ्या. पूजाताई वळसे पाटील आपलं मनोगत व्यक्त करतायत.
आज या ठिकाणी आपण सगळे शिवन्याला बिबट्याने शिवन्यावर कसा हल्ला केला आणि आज हे सरकार शिव बिबट्यांचा बंदोबस्त करत नाहीये. बंदोबस्त तर करत नाहीच आहे, उलटे इथले बिबटे आणायचे तिथे आणायचे. एका बिबट्याला जेरबंद केला तिथे दुसरा बिबट्या दिसतोय. म्हणजे नक्की या सरकारचं चाललंय काय? किती राजकारण करायचं? प्रत्येक जण येतं, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही याला भेटलो, आम्ही त्याला भेटलो. आणि मी सांगेन, शिवन्या ही त्या आईची आई, ही माझी लेक आहे, मी तिच्यासाठी लढणार. आणि इथे आज कोण कोण आलं? त्या दिवशी निकम साहेबांनी सांगितलं की बिबट्या जेरबंद करा. का जी बिबट्या जेरबंद होत नाही? एक बिबट्या पकडला की दुसरा बिबट्या पकडला जातो. आणि आज आपण पावसात दिसतो, आपल्याला पावसात दिसताना त्रास होतो की एवढी एवढी एक छोटी मुलगी तिच्या आई वडिलांसमोर बिबट्या घेऊन जातो, त्या आई वडिलांना किती वेदना होत असतील. प्रत्येकाने समजा ही माझी मुलगी आहे आणि माझ्या मुलीसाठी लढा आणि लढलंच पाहिजे. आज इथे लोकप्रतिनिधी काय करतायत त्यांना हा प्रश्न मी नक्की विचारते, कारण की आज त्यांनी त्यांची मुलगी समजून इथे रस्त्यावर उतरायलाच पाहिजे. आजपर्यंत आज किती दिवस झाले, एक दिवस इथे आलेले नाहीये. का नाही आले? आज तुम्ही तिकडे एनटीपीसी मध्ये अमोल कोल्हेंनी खासदारांनी आपल्या प्रश्न विचारला. आज तुम्ही राजकारण करता. मी आज त्यांचा एक व्हिडिओ बघितला, अक्षरशः ते सांगतात आम्ही त्याच्यासाठी लढतो, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. कशासाठी श्रेय घेता? कसल्या कसल्या श्रेय घेतात? म्हणजे एखादी लाडकी लेक जर वाघ घेऊन जात असेल त्याचे श्रेय तुम्ही घेणार, त्याचं श्रेय तुम्ही घेऊ नका. आम्ही त्याच्यासाठी काय केलं? तुम्ही आज इथे या, तिच्या आई वडिलांची ती जी काय अवस्था आहे ती बघा आणि बघितलीच पाहिजे का? माझ्या लेकीला जर असं झालं तुम्ही शांत बसेल का? अरे जेव्हा आईचा आणि बाबाचा पोटचा गोळा जातो ना, त्याला त्या वेदना कळतात. तुमच्या एसी मध्ये फिरतात, तुम्हाला त्याचं महत्व कळणार नाही. आम्ही शेतकरी, आज एक गेली शिवण्या तर दुसरी शिवण्या जायला नको, त्यासाठी आम्ही लढणार. आणि आता काकांनी सांगितलं हे इथे बिबटे पकडा, आफ्रिकेला घेऊन जा. ज्यांनी आफ्रिकेवरून बिबटे आणले त्यांना खूप आवड असेल बिबट्यांची, त्यांनी आमच्या इथे यावं, हे बिबटे सगळे पकडावेत आणि त्यांनी त्यांच्या इथे घेऊन जावेत. मी तर सांगते घरात सांभाळावे, जेव्हा घरात पाळाल ना तेव्हा कळेल.
आपण सर्वजण.
बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आपली शिवण्या बाळाचा मृत्यू झाला आणि त्या निमित्ताने आपण सर्वजण रस्ता आंदोलनासाठी उपस्थित राहिलात. वरुण राजांनी सुद्धा हजेरी लावलेली आहे आणि माझ्या सर्व माता भगिनी सर्व ग्रामीण भागामधल्या आहेत, त्यामुळे त्या सर्वजणी पावसामध्ये उभ्या राहिलेल्या आहेत. प्रत्येक मातेची तळमळ आहे. आज शिवण्याची आई असेल, वडील असेल, त्यांचा पोटचा गोळा खरं पाहिलं तर त्यांच्या देखत बिबट्याने घेऊन गेला. शिवण्याची काय चूक होती? आजोबांना पाणी घेऊन ती चालली असताना बिबट्याने तिच्यावर हल्ला केला. आजोबांनी सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण वाघाने तिचा जागीच अंत झाला. अशी शिवण्या बाळ आपल्यामधून गेलेला आहे. खरं पाहिलं तर दोन हजार एकोणीस पासून आज जांबूत परिसर असन, पिंपरखेड परिसर असन, यामध्ये आमच्या शेतकरी वर्गामधले खरे पाहिलं तर सात मृत इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये झालेले आहेत. प्रत्येकाचा पोटचा गोळा यामधून गेलेला आहे. मी आता नरेश भाऊ असन आणि प्रफुल्ल भाऊ असन यांनी ज्या ज्या मागण्या केल्या त्या सर्व मागण्या आमच्या सर्व शेतकरी बांधवाच्या पूर्ण व्हाव्यात अशी मी विनंती या विभाग वन विभागाकडे करते.